नमस्कार, Sanas art Nitin Sanas. Satish दादा सोनवणे आपल्या शिवणे भागामध्ये त्यांचा बऱ्यापैकी उद्योग चांगला आहे. त्यांनी आठवड्याभरापूर्वी आपल्याला एक संधी दिली होती छानपैकी गाडी बनवून देण्याची. त्यांनी पाहिलं होतं इंस्टावरती वगैरे, तर त्यांनी आवडले तर त्यांनी आपल्याला सांगितलं की दादा आपल्याला छानपैकी गाडी बनवून हवी आहे. त्यांना आता आपण गाडी दिलेली आहे. दादांना विचारूया कशी वाटली, दादा कशी आली गाडी?
एक नंबर. मी हे इंस्टावर बघितली होती, तर मी दुसऱ्या दिवशी लगेच जागेवर आपलं नितीन दादापाशी येऊन जागेवर बघून मग नितीन दादाला ऑर्डर दिली. नितीन दादानी 8 दिवसात मला गाडी दिलेली आहे आणि एक नंबर ही गाडी समोर येऊन जर बघितली ना तर तुमचं मन भरून जाईल. एवढी एकदम किरकोळ किरकोळ गोष्टीवरनं हे एकदम कलाकृती समोर येऊन बघण्यासारखी आहे आणि अवश्य तुम्ही सगळ्यांनी नितीन दादाला ही अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.
अजून त्यांचे मित्र पण आले आहेत, मित्रांना पण थोडे हसतात दादा वगैरे, पण त्यांना कशी वाटली त्यांना पण जरा आपण विचारूया की बाबा दादानी खरंच सतीश दादानी एवढी मोठी शॉपिंग केली, पण काय नक्की घेतले ते बघण्यासाठी आले होते, पण त्यांना पण विचारू, दादा कशी वाटली?
नाही, खरंच भारी आहे गाडी. म्हणजे माझा पण विचार चालू आहे आता नेक्स्ट टाइम म्हणजे ऑर्डर करावी.
नाही, आता ऍक्च्युली गणपतीमध्ये पण आता खूप गणपतीची पण आता रिक्वायरमेंट चालू झालेली आहे.
पण ठीक आहे.
तर बऱ्यापैकी कोणाला जरी गाडी हवी असेल तर आमचा इन्स्टावर फॉलो पण करू शकता तुम्ही, Sanas art 6006 Nitin Sanas. धन्यवाद.